नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
हेरवाडमधील बाळू गायकवाड यांना डॉक्टरेट पदवी. हेरवाड गावातील मातंग समाजाचे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते बाळू शिवाजी गायकवाड यांना मॅजिक ॲड आर्ट युनिव्हर्सिटी, फरीदाबाद, हरियाणा या संस्थेने सन्माननीय डॉक्टरेट पदवी प्रदान केली आहे. त्यांच्या सामाजिक कार्यातील योगदानाची दखल घेत हा सन्मान देण्यात आला. या पुरस्काराची नोंद मॅजिक बुक ऑफ रेकॉर्डमध्ये करण्यात आली. डॉक्टर गायकवाड हे अनेक वर्षापासून समाजसेवेसाठी कार्यरत असून विशेषतः अपेक्षित घटकामध्ये जागृती, शिक्षण प्रसारण व सामाजिक सलोखा टिकवण्यासाठी त्यांनी केलेले कार्य उल्लेखनीय आहे. हेरवाडसारख्या ग्रामीण भागातून मातंग समाजातील व्यक्तीला मिळालेला हा डॉक्टरेट सन्मान म्हणजे समाजासाठी एक ऐतिहासिक क्षण आहे. या पुरस्कारामुळे गायकवाड यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत असून संपूर्ण हेरवाड गाव व मातंग समाजात आनंदाचे वातावरण पसरले असून हा सन्मान माझा नसून संपूर्ण समाजाचा आहे, अशा भावना डॉक्टर बाळू गायकवाड यांनी व्यक्त केल्या.